एसीबीनं बाळासाहेबांच्या खुर्चीचं मोल लावलंय. साळवींनी पूजलेल्या जाणाऱ्या खुर्चीची किंमत केल्यावरती टीका केली आहे. बाळासाहेबांनी सेना भवनामध्ये वापरलेली खुर्ची साळवींच्या घरी आहे. साळवींकडून एसीबीच्या कृत्याबाबत संताप व्यक्त करण्यात आलाय. घरातल्या फॅन्सपासून वायफाय राउटरचंही मूल्यांकन केल्याचं त्यांनी म्हटलंय.
आज जे राज्यकर्ते आहेत, आज सत्ता चालवतात, देशामध्ये राज्यामध्ये अभिमानाने जगतात, त्या सर्व राज्यकर्त्यांना सुद्धा शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेने मोठं केलेलं आहे. आणि त्याच राज्यकर्त्यांनी आज त्या बाळासाहेबांच्या सिंहासनाची आणि त्या प्रतिमेची त्या ठिकाणी किंमत केली फक्त दहा हजार रुपये, जे अनमोल आहे ते त्यांनी आज मोलामध्ये दाखवले, किमतीमध्ये दाखवलेलं आहे. ही दुःखाची गोष्ट आहे. म्हणून माझ्या आयुष्यातला सर्वात, उद्या मला अटक केली, मला जेलला गेलो, कुठं गेलो, उद्या मेलो तरी बेहत्तर, परंतु माझ्या असलेल्या दैवताचं, माझ्या असलेल्या सिंहासनाचं, माझ्या असलेल्या शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेचं जे मूल्य केलेलं आहे ह्याला कधी जनता माफ करणार नाही. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही जनता ह्या राज्यकर्त्यांना जागा त्यांची नक्की दाखवेल, हा मला विश्वास आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.